Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दि विटा मर्चंट बँकेची प्रशिक्षण आणि सेवक सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. रिझर्व्ह बँकेचे निवृत्त अधिकारी अविनाश जोशी यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली आहे. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी नूतन अधिकाऱ्यांचा सत्कार करत त्यांना शुभेच्छा दिल्यात. आगामी काळात 1000 कोटींचे ध्येय गाठण्यासाठी बँकेने प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा देखील आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या प्रवीण कुमार बाबर यांचा सत्कार करण्यात आलाय. तर चेअरमन विनोद गुळवणी यांनी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांसह नूतन अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. दि विटा मर्चंट बँकेची प्रशिक्षण आणि सेवक सभा नुकतीच संपन्न झाली. यावेळी रिझर्व्ह बँकेचे निवृत्त अधिकारी अविनाश जोशी यांनी बँकेच्या सर्व सेवकांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तर आमदार सुहास बाबर यांनी देखील या कार्यक्रमात बँकेच्या उत्तुंग यशाबद्दल अपेक्षा ठेवत बँकेने लवकरच 1000 कोटींचा टप्पा पूर्ण करावा, अशी आशा व्यक्त केली. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी. बी. जोशी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेल्या प्रवीण कुमार बाबूराव बाबर, तसेच सरव्यवस्थापक म्हणून हरिभाऊ पांडुरंग मांधळे आणि सहाय्यक सरव्यवस्थापक म्हणून स्नेहा सदाशिव देशपांडे यांचाही सत्कार करण्यात आला. तर बँकेच्या संचालक मंडळात नुकतेच स्वीकृत करण्यात आलेले रमाकांत बाळकृष्ण शितोळे आणि संगीता राजेंद्र शहा यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांनी बँकेच्या आर्थिक स्थितीचा आढावा देत सेवानिवृत्त अधिकारी जी. बी. जोशी यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. तर नूतन अधिकारी प्रवीण कुमार बाबर यांच्यासोबत बँकेच्या उज्ज्वल भविष्यासाठी देखील पुढील काळात लागणारी सर्व यंत्रणा राबवणार असल्याचे स्पष्ट केले.
तर आमदार सुहास बाबर यांनी बँकेने केलेल्या प्रगतीचे कौतुक करून आता बँकेने 1 हजार कोटींचा व्यवसाय करावा व पुढील काळात अधिक ताकदीने बँकेने झेप घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यानुसार दिविटा मर्चंट बँकेचे पुढील ध्येय गाठण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण कुमार बाबर यांनी नुकताच पदभार घेतला असून त्यांना दिलेल्या जबाबदारीसाठी प्रवीण कुमार बाबर यांनी आपण ताकदीने काम करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. बघूया प्रवीण कुमार बाबर नेमके काय म्हणाले.
आमदार सुहासभैया बाबर, अमोलदादा व हेमंतदादा, तसेच माननीय चेअरमन गुळवणी साहेब, तसेच वैभव तात्या मेत्रे, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष, उत्तम बापू चुते उपाध्यक्ष, तसेच पूर्वीचे जे MD GB Joshi साहेब, या सर्वांच्या सहकार्याने व संचालक मंडळाच्या सहकार्याने आपली बँक ही या 6 महिन्यात तोटामुक्त करून सभासदांना डिव्हिडंड देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आणि बँकिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिजिटल सेवा अल्पावधीतच सुरू करून त्याप्रमाणे आपल्याला कोऑपरेटिव्ह बँकेचं कॉर्पोरेट बँकिंग कसं होईल याकडे आपण विशेष लक्ष देणार आहे. बँकेला गतवैभव प्राप्त करण्यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने व सेवकांच्या सहकार्याने प्रयत्नशील आहोत. तसेच बँकचा सध्याचं डिपॉझिट 170 कोटी असून या 6 ते 8 महिन्यामध्ये ते आम्ही 250 कोटीपर्यंत न्यायचा आमचा संकल्प आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.